नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत एक माझ्या जवळच्या मैत्रिणीची प्रेम कहाणी आणि ती अशा प्रकारची आहे की ती कधीच न पूर्ण होणारी अशी एक प्रेम कहाणी होती आणि ती अधुरीच राहिली. म्हणजेच की ती मुलगी अशी होती की साधी सरळ आणि थोडीशी खड्याळ आणि नेहमीप्रमाणे स्वप्नातील दुनियेतील रंगलेली. आणि एक मुलगा होता, तो स्वाभिमानी आणि हुशार, नेहमी स्वतःमध्ये गुंतलेला. अशीच दोघांची एकदा ओळख झाली आणि त्याची छान मैत्रीण झाली आणि समोरच त्यानुसार ती समोर त्यांचं फोन आणि कॉल मेसेज चालू झाले आणि ती मुलगी रोज त्याला मुलाला फोन आणि मेसेज करायची. जर ती त्याला एक दिवस जरी फोन किंवा मेसेज केला नाही तर ती तिच्यावर रागवायची आणि तिला विचारायचं, का गं काल तू फोन नाही केला, मी वाट पाहत होतो आणि तुझा फोनची. आणि ते समोरच तिला त्याला म्हणायचे की नाही सॉरी, काल नाही जमलं फोन करायला. तिचा ह्या उत्तरावर तो समाधानी व्हायचा आणि आणि नसायचा पण. त्यातूनच तो तिला साधपण दाखवण्याचा प्रयत्न करायचा आणि रोज त्याचे फोन आणि मेसेज चालू राहायचे. त्या मुलीला त्याच्याशिवाय करमत नसे. तिने कितीही ठरवलं की आपण त्याला जास्त मेसेज नाही करायचा, तरीही त्याला मेसेज केल्याशिवाय तिला करमत नसे आणि समोरच ती त्याला मेसेज करायची आणि त्याचं बोलणं वाढू लागलं होतं की ती एकटी असली की त्याच्याच विचारात गुंतायची आणि ती किती ठरवलं की नाही त्याचा विचार करायचा नाही, तर ही ती कधीच असं होत नसत आणि अधिक अधिक तिच्यामध्ये गुंतत जात होती. आणि कारण ती त्याच्या प्रेमात पडलेली आहे ही तिला तेव्हाच कळलं आणि आणि न कळतही तिच्याकडून ते प्रेम होत गेलं. आणि नंतरच त्याच्या विचारात असताना त्याचं बोलणं आठवून त्याच्याशी एकटे असायची, गुणगुणत बसायची आणि पाहिले ना मी तुला, तू मला न पाहिले न कळे कधी कुठे मन वेडे गुंतले, असं तिला वाटत होतं. आणि तिला त्याची सवय झाली होती. आता सतत त्याच्याशी बोलावंसं वाटत होतं आणि तिला तिच्याशी बोलल्याशिवाय राहवत नसे. त्याच्या आवाजाने ती आनंदी व्हायची आणि हळूहळू ती त्याचा पण ही ओळखू लागली होती आणि त्याचा मूड कसाही का का आहे ह्या गोष्टीचा त्याला पश्चाताप वाटत होता. आणि तो तिला विचारायचा, अगं तुला कसं कळलं की माझा मूड खराब आहे ते? आणि ती त्याला म्हणायची, मैत्री केली आहे, थोडंफार तरी कळू शकतं, असं ती म्हणत होती. आणि अशाने ती त्याच्यात आणखी गुंतू लागली आणि तिच्याशिवाय.
तिच्या मनात कोणीच नसे असंही तिला वाटू लागलं. आणि समोरच अशा प्रकारे आणि तिला त्याच्याबद्दल सरळ सगळं माहीत आहे होतं आणि ते कसं आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, त्याचा दिनक्रमांक तिला माहीत झाला होता. तो कधी जेवतो, कधी कधी घरी येतो, घरी किती वेळ असतो, मित्रांसोबत किती वेळ असतो, कधी झोपतो, कधी उठतो, सर्व त्याच्याबद्दलची सर्व माहिती होती. आणि तिला तो खूप आवडू लागला. आणि नंतरच तिला हे वाटत होतं की तो तिच्यावर प्रेम करत आहे, पण तसं काही नव्हतं. एकदा तिने त्याला फोन केला आणि दोघांचं पण गप्पा छान रंगल्या होत्या. आता तिला त्याच्या मनातलं जाणून घ्यायचं होतं, पण काही केल्याने तिला ते जमत नव्हते. आणि मग त्यानेच तिला विचारले, तू लग्न कधी करतेस? आणि असं विचारलं. आणि नंतरच त्यांनी त्यांच्या मनातले एकमेकांना सगळं सांगितलं. आणि नंतर समोरचा विचार आला आणि त्यांनी दोघांची फ्रेंडशिपही तोडून टाकली आणि ती दोघां एकमेकांपासून दूर झाली. हे अशा प्रकारचे आपल्या चॅनलवर एक प्रेम कहाणी होती आणि ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न.